Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेव पाडून एकदम मस्त असे लाडू बनवलेले आहेत, कळीचे लाडू बनवलेले आहेत एकदम सोप्या पद्धतीने. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. तुम्ही तू या पद्धतीने शेवचे लाडू नक्की बनवून बघा. कळीचे लाडू एकदम साध्या सोप्या पद्धतीने छान असे दाखवलेले आहेत. पाक कसा बनवायचा ते पण दाखवलेलं आहे, तुम्हाला बघूनच कळत असतील. एकदम मऊसूद आणि मस्त झालेले आहेत, एकदम छान असे. तुमचे पण लाडू छान होतील बघा. एक किलो बेसनाचे हे लाडू बनवलेले आहेत, मस्त असे भरपूर असे लाडू झालेले आहेत. छान तुम्हाला बघून कळत असेल, एक ना एक लाडू आपला मस्त झालेला आहे आणि परफेक्ट असं साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे, मस्त झालेले आहेत एकदम परफेक्ट असे. नक्की या पद्धतीने तुम्ही शेवचे लाडू, कळीचे लाडू बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. तर नक्की या पद्धतीने या दिवाळीला तुम्ही असे लाडू बनवून बघा. तुमच्या पहिल्याच प्रयत्नात कळीचे लाडू, शेवचे लाडू छानच होणार आहेत. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी एक किलो असं किलो बेसन घेतलेलं आहे, पॅकेटवालं बेसन घेतलेलं आहे एक किलो. तुम्ही डाळ दळून आणून घरीसुद्धा असं बनवू शकता, तुम्ही पॅकेटवालेसुद्धा घेऊ शकता. पण आता सुरुवातीला हे बेसन आपण छान असं चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे यातल्या गुठळ्या पण मोडल्या जातात आणि काही याच्यामध्ये कचरा घाण वगैरे असेल ते पण निघून जातं. बघा या पद्धतीने बेसन मी सगळं चाळून घेते. इथे बघू शकता बेसन चाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला तीन ते चार चिमूटभर आपल्याला मीठ घालून घ्यायचं. बघा तीन ते चार चिमूट मीठ घालायचं, चव छान लागते. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते पीठ आपल्याला कित कसं भिजवायचं आणि पाणी किती लागतं याला. एक किलो बेसनासाठी बघा इथे थोडं थोडं पाणी घालून मी बॅटर बनवून घेणार आहे. इथे बघू शकताय बघू शकताय थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीचं बॅटर मी बनवलेलं आहे. या पद्धतीचं आपल्याला सैलसर असं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता यासाठी तुम्हाला मी दाखवते हे मिश्रण कसं आहे, मी चमच्यावर घेऊन दाखवते तुम्हाला, म्हणजे कळेल. बघा इथे बघा या पद्धतीने आपलं मिश्रण असलं पाहिजे. चमच्याला असं व्यवस्थित पडलं जातं. बघा या पद्धतीने तुमचं मिश्रण असलं पाहिजे. बघा जास्त पातळ नको, जास्त घट्ट नको, या पद्धतीचं सैलसर करायचं. मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण पण सांगते. मला एक किलो बेसनासाठी पाणी किती लागलं ते तुम्हाला कमी जास्त लागू शकतं शकतं बेसनावर असतं. बघा या पद्धतीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी कपने पाणी घातलेलं आहे, तर या कपने बघा चौथ्या कपातला असा पाव कप पाणी राहिलेलं आहे. तीन कप आणि पाऊण कप पाणी वर लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. आता पीठ तयार झालेलं आहे. आता साच्यामध्ये या पद्धतीची मी शेवची प्लेट घालून घेते.
आणि त्यामध्ये आता आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे. चमच्यानेच मी हे थोडं थोडं करत दाबून असं पीठ घालायचं, जागा मोकळी ठेवायची नाही, नाहीतर शेव आपली तुटू शकते. बघा या पद्धतीने असं दाबून मी पीठ भरते, चमच्यानेच भरायचं पण दाबून असं भरायचं. बघा ते व्यवस्थित असं मी पीठ भरून घेते बघा साच्यामध्ये. आणि याला तेल वगैरे लावलेलं नाही, झाकण लावून घ्यायचं साच्याला या पद्धतीने. दुसऱ्या साईडला मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. कडकडीत असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा पण आपण शेव टाकणार तेलामध्ये तेव्हा पण गॅसची फ्लेम हाय करू करायची आहे. इथे बघू शकताय मी थोडंसं पीठ टाकते तेलामध्ये, या पद्धतीने थोडंसं टाकून घ्यायचं. बघा या पद्धतीने आपलं तेल गरम झालेलं आहे. बघा मी काढून घेते. आता आपलं गॅसची फ्लेम हाय करायची आणि याच्यामध्ये शेव पाडून घ्यायची आहे. जास्ती नाही आपल्याला, जास्त असं दाटसर अशी पाडायची नाही. बघा मी या पद्धतीने पाडून घेते. बघा तुम्हाला दाखवते. आणि थोड्याशा पाडून घेतल्यानंतर याच्या वर वरच्या बुडबुड्या कमी झाल्या की मग पलटी करून घ्यायचे. थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की मग पलटी करून आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त पण कडक करायची नाही, मऊ अशी शेव ठेवायची आहे आपल्याला, न कळत आपल्याला कच्ची शेव काढायची आहे, जे लाडू आपले छान आपल्याला बनवता येतात. बघा या पद्धतीने मी पलटी करून घेते थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की. आणि खालच्या साईडने पण जास्त कडक करायची नाही. बघा याच्या पण थोड्या बुडबुड्या कमी झाल्या की मी काढून घेणार आहे तेल नितळून. बघा या पद्धतीने काढून घ्यायची आहे आपल्याला, मी काढून घेते बघा. आणि अशी या पद्धतीने गरम गरमच तुम्ही चुरून घ्या. मी या पद्धतीने दाखवते तुम्हाला. गरम गरम असली की पटकन अशी बारीक होते. बघा मी या पद्धतीने बारीक करून घेते, तुम्हाला दाखवते. बघा इथे पटपट आपली शेव एकदम बारीक होते. बघा गरम गरम अशी या पद्धतीने थोडी थोडी तुम्ही शेव बनवून तुम्ही अशी हाताने चुरून घेऊ शकता. गरम गरम आहे तोवरच. इथे बघा मी या पद्धतीने एकदम बारीक अशी शेव बनवून घेतलेली आहे. हाताने पण एकदम छान अशी ही शेव होते. बघा आता मी तुम्हाला दाखवते दुसरे पण पाडून दाखवते. बघा इथे बघू शकताय मी या पद्धतीने दुसरी पण पाडून घेते आणि ती पण मी अशी छान अशी भाजून घेणार आहे दोन्ही साईडने. जास्त कडक करायची नाही, जास्त पण कच्ची ठेवायची नाही आपल्याला. मीडियम अशी आपल्याला थोडी न कळत कच्ची ठेवायची, म्हणजे आपल्याला छान असे लाडू बांधता येतात. बघा थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की पलटायचे आणि ते व खालच्या पण थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की छान असं आपण काढून घेणार आहे तेल नितळून. बघा असं चेक करायचं. बघा थोडं हलकेसं मऊ असले की काढून घ्यायचं. इथे बघा ही पण मी छान अशा हाताने चुरून घेणार आहे. त्याच पद्धतीने मी गरम गरम असं चुरून घेते, म्हणजे छान असं पटकन आहे आपल्या आपली ही शेव पटपट अशी बारीक होते बघा या पद्धतीने ही पण मी करून घेते. तुम्हाला इथे मी दाखवते बघा. तुम्हाला जर भाजलेले कसं ओळखायचं दाख बघा दाखवते मी. असं हाताने बघायचं, मऊ लागलं की तेलातून बाहेर काढायचं. इथे बघा हे झालेले आहे तयार, मी काढून घेते बघा. आता जर तुम्हाला गरम गरम जर इथे करायचं नसेल तर अशा बनवून घ्यायचं. मी इथे सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि हाताने असं एकदम सगळ्या अशा झाकून ठेवायच्या बनवून घेतले की म्हणजे मऊ होते, मऊ राहतात आपली शेव. आणि एकदम सगळी बनवून तुम्ही अशी एकदम बारीक करून घेऊ शकता. मी हातानेच बघा अशी एकदम बारीक अशी चुरून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला फिरवा, पण मिक्सरला जास्त बारीक होते. हाताने आपण हवी तशी बारीक करून घेऊ शकतो. शेवचे लाडू आहेत कळीचे, त्यात शेव दिसलीच पाहिजे, त्यामुळे या पद्धतीचं करून घ्यायचं हाताने. इथे बघू शकताय दोन चमचे मी इथे वेलची पूड टाकलेले आहे. दहा ते पंधरा वेलची मी वाटून घेतलेले आहेत. इथे मनुके घेतलेले आहेत, थोडेसे मनुके घालून घ्यायचं. इथे वेलची पूड आणि मनुके असे मिक्स करून घ्यायचे आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. इथे बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे तडका पॅनमध्ये थोडंसं दोन चमचे मी तूप गरम करून घेते. मी तूप घालून घेते. जेव्हा पण ड्रायफ्रूट्स तुम्हाला लाडवामध्ये घालायचे असतील तर ते तळूनच घालायचे, म्हणजे छान जास्त दिवस टिकतात. पंधरा ते वीस काजू, पंधरा ते वीस बदाम असे मी तुकडे करून घेतलेले आहेत बघा. हे आता मी चांगले थोडेसे हलकेसे लालसर कलरवर तळून घेणार आहे, म्हणजे चव पण छान लागते आणि हे छान असे टिकतात बघा. ड्रायफ्रूट्स हे छान भाजलेले आहेत, मी काढून घेते. तुपासकट मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. मस्त असं छान चव लागते बघा. इथे हे ड्रायफ्रूट्स पण मी यामध्ये मिक्स करून घेते बघा या पद्धतीने. हे पहिला सुरुवातीलाच पाक बनवायच्या आधी तयार करू तयारी करून ठेवायची, म्हणजे पाक बनला की पटकन यामध्ये मिक्स करता येतो. इथे बघा आता पाक बनवण्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे. अजिबात गॅसची फ्लेम सुरू केलेली नाही. आता साखर किती घालायची, मी इथे एक किलो बेसन घेतलेलं आहे, त्यासाठी एक किलो साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड नको असेल तर नऊशे ग्रॅम तुम्ही घालू शकता. आता पाणी किती घालायचं तर साखर बुडेल इतपत घात घालायचं. आता मी इथे बघा साखर बुडेल इतपत घातलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर दोन कप इथे मी पाणी घातलेलं आहे. साखर बुडेल इतपत घाला. इथे बघू शकताय साखर बुडलेली आहे. मी आता गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि आता मी हे साखर विरघळेपर्यंत हाय फ्लेमवर असंच ठेवून देणार आहे. बघा असं विरघळून घ्यायची साखर हाय फ्लेमवर. साखर विरघळलेली आहे. आपल्या या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी करायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर साखर विरघळल्याच्या नंतर आपल्याला चार ते पाच मिनटं पाच मिनटं लो फ्लेमवर छान असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता उकळ्याच्या नंतर साखर विरघळल्याच्या नंतर चार ते पाच मिनटं हे छान उकळलेलं आहे. चार ते पाच मिनटात याला एक तारी पाक आपल्याला बनवायचा आहे. एक तारी पाक आपला तयार होतो. आपण पाच मिनटानंतर असं चेक करून घ्यायचं, प्लेटमध्ये घ्यायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं ह्याला.
बघा इथे आपण थोडंसं थंड करून घ्यायचं. मी गॅसची फ्लेम बंद करते कारण आपण चेक करेपर्यंत पाक पुढं जाऊ शकतो, त्यामुळे गॅसची फ्लेम बंद करायची, चेक करायचं आणि नंतर गॅस जर कमी वाटला आपल्याला, कच्चा असेल तर आपण पुन्हा गॅस सुरू करायचा. बघा ह्या पद्धतीने थोडी थोडी तार बनली जाते. बघा जर तुम्हाला असं कळत नसेल तर आपण चमच्यावर घेऊन बघायचं, शेवटचा थेंब असतो तो अशी तार बनली जाते. बघा या पद्धतीने इथे पण थोडीशी तार बनते, पण अजून एक मिनटं मी छान असं याला शिजवून घेणार आहे. बघा आपल्याला जास्त गोळीबंद पाक बनवायचा नाही, एक तारी पाक बनवायचा आहे. मी गॅसची फ्लेम सुरू केलेली आहे. आता अजून एक मिनटं फक्त मी याला उकळून घेणार आहे. इथे बघू शकता पुन्हा एकदा मी घेतलेला आहे आणि छान असं मी चेक करते. बघा थोडंसं थंड झालेलं आहे हातावर, छान अशी तार याची बनली जाते. मी तुम्हाला दाखवते बघा या पद्धतीने छान तार अशी बनली जाते. बघा आपला पाक एक तारी तयार झालेला आहे. बघा इथे आपण चमच्यावर पण घेऊन बघणार आहे, शेवटचा थेंब असतो तो बघा अशी तार बनली जाते. बघा छान असं जे आपला पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि पटकन हा पाक आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मी इथे थोडासा पाक घालून घेते मिक्स करून, नंतर यामध्ये आपल्याला अंदाज घेतच पाक घालायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतो ना, अंदाज कळतो पाकाचा आपल्याला. इथे मी ज्या थोडा पाक घालून घेतलेला आहे इथे बघू शकताय आणि मिक्स करून नंतर राहिलेला घालणार आहे. या पद्धतीने मिक्स करायचा आपल्याला, पूर्ण तळापासून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने सगळीकडे पाक असा मिक्स करून घ्यायचा आणि राहिलेला पण मी यामध्ये अंदाज घेऊन घालणार आहे. बघा इथे बघू शकताय आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे बघा राहिलेला पण घालून घेते. सगळा पाक आपल्याला इथे गरजेचा आहे. बघा आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते परफेक्ट आहे. बघा इथे बघू शकताय सगळा पाक मी घातलेला आहे आणि मिक्स करून घेणार आहे. बघा सगळ्या असं आपल्या शेवला लागला पाहिजे. बघा पाक खालना असं तळापासून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे पाक लागला जातो, मिक्स होतो बघा या पद्धतीने. आणि मिक्स करून घ्यायचं आणि हे थोडंसं वरून दाबून ठेवायचं आहे. इथे बघू शकता हे मिक्स करून घेते मी या पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. वरून असं मी दाबून ठेवणार आहे आणि दाबून याच्यावर झाकण ठेवून आपण एक तास हे छान असं भिजण्यासाठी ठेवून देणार आहे, कारण हे छान असं एक तास याच्यामध्ये पाक मुरला जातो, छान लाडू मऊसूत तयार होतात. इथे बघा एक तास तरी मी हे ठेवून देणार आहे. बघा एका तासानंतर बघूया आपण बघा मिश्रण आपलं कसं झालं इथे. इथे बघू शकताय तुम्हाला वरून थोडंसं हे कोरडं वाटत असलं तरी खाली तर त्यामुळे आपल्याला तळापासून हा हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हा पाक सगळीकडे इथे मिक्स होतो. बघा या पद्धतीने बघू शकताय तुम्ही, वरून कोरडं वाटत होतं पण खाली थोडंसं ओलसर आहे, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आपलं बघा लाडू बांधून आपण चेक करून घेऊया की आपल्याला लाडू बांधता येतात का.
बघा मिश्रण बघूनच कळत असेल तुम्हाला, छान मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आपण आपण सगळं तळापासून एक सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, नंतरच आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता या पद्धतीने मी मिक्स करून घेते. मस्त मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपले लाडू छान असे वळता येत आहेत. बघा मी थोडंसं मिक्स मिश्रण हातावर घेऊन बघा या पद्धतीने चेक करायचं की लाडू वळता येत आहेत का. पाक आपला परफेक्ट झाला की लाडू पण छान वळता येतात. पाक कच्चा राहिला तर लाडू वळता येत नाहीत आणि पाक कोरडं मिश्रण पडलं तर लाडू बघा याच्यामध्ये कच्चा राहिला तर दोन ते तीन मिनटं तुम्ही थोडंसं गॅसवर गरम करून घ्या मिश्रण. इथे बघू शकताय छान लाडू वळला जातोय, म्हणजे आपलं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. पाक आपला छान तयार चांगला परफेक्ट झालेला आहे. इथे बघू शकताय दुसरा पण मी लाडू बनवून दाखवते. जर मिश्रण कोरडं पडलं तर यामध्ये थोडासा दुधाचा हपका द्यायचा आणि लाडू बांधून घ्यायचे. बघा या पद्धतीने दुसरा पण लाडू मी बांधून घेतलेला आहे. बघा पटपट लाडू वळता येतात. बघा हलकंसं हे कोमट आहे मिश्रण, त्यामुळे पटपट लाडू बांधून घ्यायचे. मिश्रण थोडंसं कोमट गरम आहे त्यामुळे पटपट लाडू वळता येतात आणि छान असे पटकन मी हे लाडू वळून घेतलेले आहेत. बघा या जे आपण मिश्रण घेतलेलं आहे त्यामध्ये आपले पद्धतीचे मी थोड्या मोठे बांधलेले आहेत. चाळीस लाडू आपले झालेले आहेत. बघा छान मस्त गोल असे एकदम मस्त असे छान मऊसूद असे आपले लाडू तयार झालेले आहेत. बघा सगळे लाडू मस्त झालेले आहेत. परफेक्ट असं हे प्रमाण आपलं सगळं झालेलं आहे. लाडू छान झालेले आहेत, तुम्हाला बघून कळत असेल मस्त लाडू एकदम. ही रेसिपी आपण साध्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे. मस्त एक नाही एक लाडू आपला छान दिसत आहे, छान झालेला आहे गोल असा मस्त. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते आतून कसा झालेला आहे ते बघू शकताय तुम्ही. मऊसूद असे लाडू आपले तयार झालेले आहे. बुंदीच्या लाडवापेक्षा पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे तुम्ही बनवू शकता आणि चवीला पण छान लागतात एकदम मस्त. तुम्ही नक्की या दिवाळीला या पद्धतीचे शेवचे लाडू, कळीचे लाडू नक्की बनवून बघा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ तुम्ही या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.